आणि हा धैर्यशील मोहिते पाटील तुमच्या 36 गावातल्या प्रत्येक माणसाच्या मागं आहे. कोणी हात लावू द्या तुम्हाला बघतो. अजिबात घाबरायचं नाही कुठल्या पोलीस स्टेशनला आणि कशाला. ऊस कोण येत नाही. अभिजित आबा आहे. आम्ही अकलूजचे दोन कारखाने, परत आदिनाथ पण चालू करायचं आणि रोहित दादा पण आहे. त्यामुळे चिंता करायची नाही, आम्ही आहे सगळी मागे. 36 गावाचं पालकत्व माझ्याकडे आत्ताच्या क्षणापासून पण द्यायचं नाही अजिबात. आणि कुर्डुवाडी शहरातील 917 घरांचा प्रश्न आहे. तुम्हाला सगळ्यांना मी इथं आश्वासन देतो की नारायण आबा ज्या दिवशी आमदारकीची शपथ घेतील त्याच्या दुसऱ्या दिवशी नगर विकास मंत्र्याकडे, महसूल मंत्र्याकडे जाऊन त्या 917 घरांचं महाराष्ट्र शासन काढून त्या.